नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र उदय लाड घेऊन आला अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र करतो आता खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी आता थंबनेल पाहितला आणि आपण सर्वांनी आता टायटल सुद्धा वाचले. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहे त्यांच्यासाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची ब्रेकिंग न्यूज. या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता की आता पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं प्रश्न एक उपस्थित झाला की अखेर पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय बरं घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा तारखेनंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. या वाढीमागचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं असणार आहे आणि या वाढीमध्ये पंधरा फेब्रुवारी नंतर सोयाबीनचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात अचूक आणि सविस्तर उत्तरे. जर आपल्या सर्वांना सुद्धा या महत्त्वाच्या प्रश्नांची अचूक उत्तरे जाणून घ्यायची असतील तर आपण सर्वांनी हा व्हिडिओ जरूर आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा आणि जास्तीत जास्त सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं शेअर करा. जर आपल्या सर्वांचं सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर मायबाप कास्तकार बांधवांनो, शेतकरी मित्रांनो, चॅनलला जरूर सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. जो चांद्यापासून बांध्यापर्यंतचा सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव आहेत त्यांच्यासाठी सध्याची ही सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता. मग आनंदाची वार्ता कोणती? तर आनंदाची वार्ता एवढीच की आता पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. पण इथं एक प्रश्न उपस्थित झालाय की पंधरा फेब्रुवारी नंतर देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे पंधरा फेब्रुवारी नंतर आता देशांतर्गत बाजारामध्ये प्रचंड वाढणार आहे या ठिकाणी सोयाबीनचा बाजारभाव. आणि सोयाबीनचा बाजारभाव पंधरा तारखेनंतर जो वाढणार आहे तर त्यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण कोणतं आणि या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा तारखेनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचू शकतो? चला तर मग आपल्या मनात निर्माण झालेल्या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊया तिथं अचूक आणि सविस्तर उत्तरे.
जर आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत बाजारामध्ये जी सोयाबीनची दर पातळी दिसत आहे ती सोयाबीनची दर पातळी ही सध्याच्या कंडिशनला पाच हजार रुपये प्रति क्विंटलपासून पाच हजार तीनशे रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहे. आता आपण जर बघितलं तर पंधरा फेब्रुवारी नंतर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड वाढ दिसणार आहे. पण यामागचं कारण कोणतं, तर यामागचं कोणतंही एक कारण नाही, तर याच्या मागं महत्त्वाची तीन कारणं आहेत. मग ती तीन कारणं कोणती की ज्यामुळं पंधरा फेब्रुवारीनंतर सोयाबीनचा भाव वाढणार आहे आणि या वाढीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा फेब्रुवारीनंतर कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे, चला घेऊया समजून आणि उमजून. यामधलं पहिलं जे कारण आहे ते कारण आहे देशातील सोयाबीन उत्पादन. यंदाच्या वर्षी देशातील सोयाबीनच्या उत्पादनात पंचवीस ते तीस टक्के घट झाली आहे. याच्यामुळे आपण जर बघितलं तर सोयाबीनची आवक ही पंधरा फेब्रुवारीनंतर प्रचंड घटणार आहे. यामागची दोन महत्त्वाची कारणे, एक तर सरकारने मोठ्या प्रमाणात या ठिकाणी सोयाबीनची खरेदी केली आणि दुसरं महत्त्वाचं कारण जर या ठिकाणी आपण बघितलं तर आता जे सोयाबीन शिल्लक आहे ते मोठ्या मोठ्या शेतकऱ्यांकडे आणि व्यापाऱ्यांकडे, ज्यांना सध्या पैशाची काही गरज नाही. तर यामुळं सोयाबीनची आवक ही एक तर उत्पादनामुळे आणि त्या ठिकाणी होल्डिंग स्टॉक व्यापारी आणि शेतकरी जे मोठे ते करणार आहेत, त्यामुळे सोयाबीनची आवक पंधरा तारखेनंतर प्रचंड घटणार आणि ही जी आवक घटणार आहे तर यामुळं कुठेतरी सोयाबीनचा भाव हा प्रचंड वाढणार आहे, कारण सोयाबीनची मागणी आणि पुरवठ्यात मोठा गॅप निर्माण होणार आहे. याच्यामुळे सोयाबीनचा जो बाजारभाव असणार आहे तो पंधरा फेब्रुवारी नंतर आपल्या सर्वांना सुरुवातीला साडेपाच हजार आणि तदनंतर सहा हजाराला गवसणी घालताना दिसू शकतो. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं कारण म्हटलं तर या ठिकाणी लक्षात घ्या की महाराष्ट्रामध्ये हमी भावावर सोयाबीन खरेदी बारा फेब्रुवारीला बंद होणार आहे. सोयाबीनची हमी भावावरती खरेदी बंद झाली की सोयाबीनच्या बाजारभावाला आधार मिळतो असं बघण्यात आले, ज्याचा अर्थ असा की पंधरा फेब्रुवारी नंतर या महत्त्वाच्या कारणामुळे सुद्धा सोयाबीनच्या दराला आधार प्रचंड प्रमाणात मिळू शकतो, ज्यामुळे सोयाबीनचा बाजारभाव प्रचंड प्रमाणात वाढू शकतो. त्यानंतर शेवटचं जर कारण म्हटलं तर बघा, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये एक फेब्रुवारी नंतर अमेरिका हा डिलिव्हरी सोयाबीन सोयातेल सोयाबीनची प्रचंड प्रमाणात करणार असल्यामुळे याचा इम्पॅक्ट पंधरा फेब्रुवारीनंतर दिसायला सुरू होईल. त्या त्यानुसार जर आपण बघितलं तर सीबॉटवरती सोयाबीनचे बाजारभाव एक फेब्रुवारीपासून मोठ्या प्रमाणात वाढायला सुरू होतील. तर आपल्याकडे कुठेतरी सोयाबीनची दर पातळी पंधरा फेब्रुवारीपासून अमेरिकेमुळे सुद्धा वाढायला सुरू होणार. या महत्त्वाच्या तीन कारणांमुळे आपल्याला पंधरा फेब्रुवारीनंतर सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार आहे. या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा फेब्रुवारीनंतर सुरुवातीला आपल्याला जो आहे तो साडेपाच हजार पार आणि त्यानंतर सहा हजाराला सुद्धा गवसणी घालताना दिसू शकतो. राहता राहिला प्रश्न विक्रीचा, तर मी आपल्याला सल्ला देईल की बाबा तुम्हाला सोयाबीनचा बाजारभाव हा पंधरा फेब्रुवारीनंतर साडेपाच हजाराच्या वर जाताना दिसला तर तुम्ही पंचावन्न छप्पन म्हणजे पाच हजार पाचशे पाच हजार सहाशेच्या दरावर हमखास सोयाबीनची विक्री करा.
इथं सगळं सोयाबीन विकू नका. तुमच्यापाशी असणारे एकूण सोयाबीनचे तुम्ही काय करा, चार भागात विभागणी करा आणि पंचावन्न छप्पन म्हणजे पाच हजार पाचशे पाच हजार सहाशेला पहिला पंचवीस टक्क्याचा टप्पा विक्रीला आणा. बाकी पंच्याहत्तर टक्के जे आहे सोयाबीन ते आणखीन तीन टप्प्यात पंचवीस पंचवीस टक्के करून विक्री करा, ज्यामुळे होईल आपला फायदा. पण सगळं सोयाबीन सहा हजार साडेसहा हजारासाठी रोखून सुद्धा ठेवू नका, कारण अचानक जर भाव कोसळले तर आपलं होऊ शकते या ठिकाणी नुकसान. यामुळे जास्त लोभ नको, सगळं मागं पण ठेवू नका, सगळं विकून पण टाकू नका. थोडं थोडं करून प्रत्येक जणांनी तेजीत जर सोयाबीनची विक्री केली तर आपला फायदा हमखास होणार. भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग सोयाबीनचा बाजारभाव हा कशा पद्धतीने राहणार याच्याबद्दल अधिक वाचूक माहिती जाणून घेण्यासाठी कृपया पाहत राहा आवडतं यूट्यूब चॅनल आता शेती मित्र. व्हिडिओमधील माहिती आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओस लाईक करा. सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवापर्यंत अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. जर आपण सर्वांनी आणखीन चॅनलला सबस्क्राईब केलंच नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपल्या सर्वांना मिळत राहतो इथं सतत. तर शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र मिळत राहील सातत्यानं. तोपर्यंत सर्व शेतकरी मित्रांचे व कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र उदय मनापासून व्यक्त करतो. आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.